तुमचे ओठ किती जरी काळे असले तरी सुद्धा याच्या वापराने तुमचे ओठ मस्त असे गुलाबी होणार आहेत. आता हे काय आहे ते व्हिडिओमध्ये तुम्हाला लक्षात येणार आहे. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. सध्याला चेहऱ्यावरती काहीच नाहीये, लिप्सवरती सुद्धा काही नाहीये, लावलेलं नाही अजिबात. आताच आंघोळ केलेली आहे आणि बाहेर आलेली आहे आणि व्हिडिओ जो आहे तो बनवणार आहे, ज्यामुळे तुम्हाला लक्षात येणार आहे की माझ्या लिप्सचा जो नॅचरल रंग आहे तो असा आहे. तर बघा, हे दीड वर्षापूर्वी नव्हता असा रंग माझ्या ओठांचा, दीड वर्षापूर्वी नव्हता, खूप जास्त डार्क झालेले होते ओठ. आणि त्यानंतर मला एक वस्तू मिळाली म्हणा किंवा एक सिक्रेट वस्तू मिळाली आणि ती मी ट्राय केली आणि त्यानंतर एक मस्त असा ओठांवरती बेबी पिंक कलर माझ्या आलेला आहे. आता मी ते ती वस्तू कोणती आहे ते तर सांगेनच, पण त्याच्या वापरानंतर आपल्या चेहऱ्यावरती काय फरक पडतो ते सुद्धा मी सांगणार आहे. ताई नो, हा व्हिडिओ लिप्सच्या ज्या पण समस्या असतील त्यासाठी एकदम रामबाण उपाय ठरणार आहे. कुठल्याही प्रकारचं पेड प्रमोशन नाहीये, फक्त आणि फक्त माझ्या व्ह्युअर्सना चांगली माहिती मिळावी हाच यामागचा उद्देश आहे. जी पण वस्तू आहे होममेड रेमेडी नाही, कारण की होममेड रेमेडीला थोडासा वेळ द्यावा लागतो किंवा तेवढा तेवढं तेवढी मेहनत करावी लागते, पण यामध्ये तुम्हाला अजिबात कुठल्याही प्रकारची मेहनत करायची नाहीये. जी वस्तू मी वापरते ती जवळपास दीड वर्षापासून वापरते आणि एक वर्ष ही बॉटल मला गेलेली आहे. एक वर्ष एकदा तुम्ही मागवलं ना, एक वर्ष तुम्हाला आरामात जाईल एवढं यामध्ये, म्हणजे खूप कमी प्रमाणामध्ये लागतं आणि खूप मस्त असा रिझल्ट तुम्हाला मिळतो. तर जवळपास हे एक ते दीड वर्ष मला गेलेलं आहे आणि याचा रिझल्ट भयंकर मस्त आहे. आणि आता परत मी दुसरी तीच वस्तू जी आहे दुसरं पॅकेट मागवलेलं आहे, ऑनलाईन मागवलेलं आहे. आता हे काय आहे, काय कसं वापरायचं सगळं काही डिटेल सांगेन. पण ज्या पण ताईंचे ओठ जे आहेत ते रुक्ष आहेत, डार्क आहेत किंवा ड्राय आहेत, सगळ्या ओठांच्या समस्या या एका प्रोडक्टने कमी होणाऱ्या आहेत. आणि हे परत सांगते की कुठल्याही प्रकारचं पेड प्रमोशन नाहीये, कुठल्याही प्रकारची ॲडव्हर्टाईज नाहीये, फक्त आणि फक्त तुम्हाला चांगलं प्रोडक्ट दाखवायचा हाच उद्देश यामागचा आहे. तर बघा कोणतं प्रोडक्ट आहे, कसं वापरायचं आहे, सगळं काही डिटेल मिळणार आहे तुम्हाला. व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. तर नमस्ते माय टू फॅमिली, कशात तुम्ही सर्वजण? Solapuri Tai या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि खूप मजेत असाल. बघा, जे पण प्रोडक्ट मी तुमच्याशी शेअर करते त्याचे रिझल्ट जे आहे ते शंभर टक्के आहे, शंभर टक्के तुम्हाला रिझल्ट मिळणार आहे. काहींना थोडा अगोदर रिझल्ट मिळेल, म्हणजे तुमचे जर लिप्स जे आहे ते थोडेसे डार्क झाले असतील किंवा थोडेसे काळवटलेले असतील तर तुम्हाला आठ ते दहा दिवसामध्ये रिझल्ट मिळतो. जर तुमचे लिप्स जे आहे ते खूप जास्त डार्क असतील तर तुम्हाला महिना ते दोन महिने हे जे प्रोडक्ट आहे ते वापरावं लागणार आहे, अगोदरच क्लिअर करते. पण एकदा तुम्ही ही वस्तू मागवली तर वर्ष ते दीड वर्ष तुम्हाला पुरेल इतकी ही चालते, चालते नाही पळते एक ते दीड वर्षापर्यंत. तर बघा काय आहे, कसं वापरायचं, सगळं काही डिटेल मी शेअर करणार आहे. अगोदर याचं पॅकेजिंग जे आहे ते आपण काढू आणि दाखवते मध्ये कोणतं प्रोडक्ट निघणार आहे ते. आता बघा, हे जे प्रोडक्ट मी मागवलेलं आहे ते ऑनलाईन मागवलेलं आहे आणि ऑनलाईन या सगळ्या वस्तू अवेलेबल आहेत. आजकाल डिलेवरी चार्जेससुद्धा तुम्हाला लागत नाही, त्यामुळे तुम्हीसुद्धा बिनधास्तपणे असे प्रोडक्ट्स जे आहेत ते मागवू शकता. आणि प्रोडक्ट मागवताना कुठल्याही केमिकल कुठलेही केमिकल त्यामध्ये नसावं याची खात्री करूनच कोणतंही प्रोडक्ट मागवा ताईंनो. तर तर बघा, हे मी मागवलेलं आहे. तर हे काय आहे, तर हे आहे Aegte beetroot lip and cheek tint. तर बघा, याचा रिझल्ट तुम्हाला मी सांगितलेला आहे की याचा जो रिझल्ट तुम्हाला येतो तो एकदम नॅचरल असणार आहे, कुठल्याही प्रकारचं यामध्ये केमिकल नाही हे मी सांगितलेलं आहे. कारण की बऱ्याच दिवसापासून याचा वापर मी करते आणि माझे जे लिप्स होते ते खूप जास्त काळवंटलेले होते आणि याचा रिझल्ट मला खूप मस्त असा आलेला आहे आणि त्यामुळेच मी परत हे मागवते. आणि पहिली बॉटल जवळपास मला वर्ष ते दीड वर्षापर्यंत गेलेली आहे. तर बघा, हे या पद्धतीने पॅक होऊन येतं. खूप मोठा बॉक्स असतो पण हरकत नाही, यामध्ये एक छोटीशी वस्तू असते खूप मोठ्या बॉक्समध्ये. आता या याच्या अगोदर जो बॉक्स फोडला आपण तो खूप मोठा बॉक्स होता आणि त्यामध्ये हा छोटा बॉक्स आणि यामध्ये ही छोटीशी डबी. हरकत नाही, काही फक्त आपल्याला याच्या रिझल्टशी मतलब आहे. तर याचा रिझल्ट जो आहे तो खूप छान आहे, एवढं मात्र मी शंभर टक्के गॅरंटीने तुम्हाला सांगू शकते. तुम्ही चॅलेंजच्या स्वरूपात याला घेऊ शकता. पंधरा दिवसामध्ये तुमचे जे लिप्स आहेत ते लाईट होताना तुम्हाला दिसणारे आहेत. खूप जास्त, खूप एकदम काळे कुट्ट लिप्स जरी असतील ना तरीसुद्धा तुम्हाला हे रिझल्ट देतं, पण थोडासा वेळ याला थो द्यावा लागतो. म्हणजे एक नॉर्मल जे लिप्स असतात त्याला पंधरा दिवसामध्ये त्याचा रिझल्ट दिसतो आणि जे खूप काळवंटलेले, खूप काळे कुट्ट, खूप उन्हामध्ये काळे झालेले लिप्स असतील तर त्यासाठी याला दोन महिने द्यावं लागतं. आणि तुमचे लिप्स जे आहे ते तुम्ही स्वतःसुद्धा विश्वास ठेवणार नाही. फक्त याची हे किती आहे आतमध्ये तर पंधरा ग्राम आहे आणि हे नॅचरल बीटरूटपासून बनलेलं आहे, त्यामुळे कुठलेही आर्टिफिशियल रंग यामध्ये नाही आहे. आणि बघा, हे ब्लेंड किती स्मूथली होतं एकदम. आणि जेव्हा तुम्ही याला लिप्सवरती लावता की अजिबात असं वाटत नाही की आपण लिप्सला काहीतरी लावलेलं आहे किंवा लिपस्टिकचा वगैरे जो शेड दिसतो तसा दिसत नाही. तर याला आपण lipstick म्हणजे लिप्सवरती जेव्हा लावतो तेव्हा हे एकदम नॅचरल दिसतं, असं वाटतं की आपले नॅचरल लिप्स जे आहेत ते बेबी पिंक आहेत असं वाटतं. आणि यामुळं मला हे खूप जास्त आवडतं आणि यामुळेच मी परत याला मागवलेलं आहे. तर लक्षात आलं असेल तुम्हाला की हे अशा पद्धतीचं आहे. खूप जास्त याचा कलर जो आहे ना खूप जास्त नॅचरल आहे आणि एकदम स्किनमध्ये असं लावलंय का नाही, नॅचरल स्किन आहे असं आपल्याला वाटतं. तर बघा, आता चेहऱ्याला काहीच लावलेलं नाही आहे. हवं तर तुम्ही मॉइश्चर, मी फक्त इथं व्हिडिओ बनवण्यासाठी करते, तर तुम्ही चेहऱ्याला मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन जरी लावलं तरी पुरेसं आहे. तुमची जी पण पद्धत आहे मेकअप करण्याची ती करा, किंवा नॉर्मल तुम्ही घरामध्ये जरी असाल तरी हे एवढं पुरेसं आहे. आपल्याला मॉइश्चरायझर लावलं आणि त्याच्यानंतर फक्त बघा याच्याने पूर्ण सगळं काही आपण Lip baam म्हणून इथे पूर्ण मेकअप याने आपण करू शकतो. फरक बघा, आता लावल्यानंतर लगेच इतका फरक पडतो यामध्ये.
लावायला इतकं सोपं आहे, हे खूप जास्त सोपं आहे आणि त्यामुळं हे म्हणजे की आपल्याला झंझट वाटत वाटत नाही की हे म्हणजे चेहऱ्यावरती जेव्हा आपण लावतो तेव्हा Lip जे आहेत त्यासाठी काही स्पेशल Lip लायनर वगैरे लावावं लागतं, काहीच नाही, नुसतं नॉर्मल एवढं लावलं तरी पण आपले जे ओठ आहेत ते एकदम नॅचरली पिंक दिसतात आणि नियमित याच्या वापरानंतर नॅचरली पिंक होतात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं केमिकल नाही आहे किंवा कुठल्याही प्रकारचा आर्टिफिशियल रंग नाही आहे. हे बीटरूट आणि बीटरूटपासून बनलेलं आहे, त्यामुळं तुमचे जे लिप्स आहेत ते नॅचरली पिंक होण्यासाठी मदत होते. तर बघा हे आता थोडंसं खूप कमी लागतं, तर बस फरक दिसतोय तुम्हाला, काही लावलं नाही असं वाटतं आणि एकदम नॅचरल रंग तरी दिसतो आपल्याला. त्यानंतर आपण इथं सुद्धा हे वापरू शकतो या पद्धतीनं. नॅचरल असं एक पिंक लेअर जे आहे ते आपल्या स्किनवरती तयार होते आणि नॅचरली पिंक आहे असं वाटतं, हे काही लावलंय चेहऱ्यावरती असं वाट वाटत नाही. तर बघा एकदम इझी होतं हे ब्लेंड. तर हे अशा पद्धतीनं इथं पण झालं, फरक तुमच्या लक्षात येत असेल. तर हे एवढं झालं. हे बघा, फक्त या एका प्रोडक्टने आपण सगळं काही करू शकतो. तुमच्या लक्षात आला असेल फरक जो आहे तो किती अप्रतिम आहे आणि तुम्ही हे डेली यूज करू शकता. अजिबात यामध्ये कुठल्याही प्रकारचं केमिकल, कुठल्याही प्रकारचं आर्टिफिशियल कलर नाहीये. तुम्ही याच्या नियमित वापराने तुमचा जो स्किन टोन आहे म्हणा किंवा लिप्सचा जो कलर आहे तो लाईट होण्यासाठी नक्की मदत होतो. काहींना पंधरा दिवसात रिझल्ट येईल, काहींना महिन्यामध्ये येईल, काहींना दोन महिन्यामध्ये येईल, पण रिझल्ट मात्र शंभर टक्के मिळणार आहे. आता प्रत्येक प्रत्येकाला वेगवेगळा टाईम का, तर काहींचे लिप्स जे आहेत ते थोडेसे डार्क असतात, काहींचे लिप्स जे आहेत ते जास्त डार्क असतात, त्यामुळं त्यांना रिझल्ट जो आहे तो मागे पुढे होऊ शकतो. पण नियमित लावायचं आहे. हे छोट्या मुलांना पण चालतं, छोट्या मुलींना पण चालतं आणि रात्री झोपताना तर तुम्हाला हे लिप्सना लावायचंच आहे. हे Lip बाम म्हणून खूप चांगलं कार्य करतं आणि बाकीच्या गोष्टी ज्या आहेत त्या तर तुमच्यासमोर दिसतच आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही याचा वापर जो आहे तो नियमित चालू करायचा आहे. तर हे खूप जास्त मी तुम्हाला नॅचरल याचा जो पण रिव्ह्यू आहे, ओरिजिनल रिव्ह्यू आहे देण्याचा प्रयत्न केला आहे. आणि हे जे प्रोडक्ट आहे तुम्ही खरेदी करू शकता ऑनलाईन. ऑनलाईन तुम्हा बघा आता इकडे तिकडे धावपळ करायची अजिबात गरज नाही आहे. ऑनलाईन सगळ्या वस्तू अवेलेबल आहे, तुम्ही ऑनलाईन खरेदी करू शकता. याची लिंक जी आहे ती खालच्या साईडला इथे टॅग केलेला असेल मी, जिथं पण तुम्हाला व्हिडिओच्या खालच्या साईडला प्रोडक्ट म्हणून दिसतंय तिथं तुम्ही क्लिक करा आणि तुम्हाला हे मिळून जाईल. एकदा खरेदी केलं की तुम्हाला जवळपास वर्ष दीड वर्ष बघायची गरज नाही आणि कुठल्याही महागड्या Lip बामची किंवा कुठल्याही महागड्या लिपस्टिकची आवश्यकता नाही. नॅचरल लुक क्रिएट करण्यासाठी हे उत्तम आहे आणि Lip लाईट करण्यासाठी, लिप्स जे आहे ते पिंक करण्यासाठी सुद्धा हे खूप जास्त मदत करतं, म्हणजे त्यासाठीच आहे असं म्हणलं तरी पण चालेल. तर आशा करते तुम्हाला एकदम ओरिजिनल रिव्ह्यू मी देण्याचा प्रयत्न केलेला आहे, तुमच्यासुद्धा लक्षात आला असेल. परत एकदा सांगते, कुठल्याही प्रकारचं प्रमोशन नाही आहे, कुठल्याही प्रकारची ॲडव्हर्टाईज नाही आहे. मी जे वापरते तेच तुमच्याशी शेअर केलेलं आहे आणि माझ्या व्ह्युअर्सना सगळी चांगली माहिती मिळावी, सगळे चांगले प्रोडक्ट्स मिळावे हाच उद्देश आहे. तर आशा करते व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला तर ताईंनो व्हिडिओला लाईक नक्की करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून नक्की ठेवा. तर चला भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये, तो पण बाय बाय.